जिल्हा परिषदेतील सत्ताधारी पक्षाने दोन हजार वीस एकवीस आणि दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात सुमारे एकशे पस्तीस कोटींच्या विकास कामांचे नियोजन शासन निर्णय डावलून केला असल्याचा आरोप प्रहारच्या जिल्हा परिषद सदस्या योगिता जयस्वाल यांनी आक्षेप घेतला आहे. या नियोजनाविरोधात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. जिल्हा परिषद सभागृहाने दोन हजार वीस एकवीस आणि दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षातील वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजीच्या सभेत आठ तीर्थक्षेत्र ग्रामीण मार्ग इतर मार्ग या विकासाचा ठराव क्रमांक सोळा ते अठरा मंजूर केले आहे. तर जनसुविधा कामांचा ठराव एकवीस जून दोन हजार एकवीस रोजीच्या ठरावानुसार मंजूर केले आहे. या कामांचे नियोजन हे तीन सप्टेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार नाही. परिणामी प्राधान्यक्रमानुसार कामे नसल्याने पीसीआय एक चे उल्लंघन करीत नियमबाह्य नियोजन जिल्हा परिषदेने केले आहे. तर जनसुविधा कामांचा ठराव एकवीस जून दोन हजार एकवीस रोजीच्या ठरावानुसार मंजूर केली आहे. या कामांचे नियोजन हे तीन सप्टेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार नाही. परिणामी प्राधान्यक्रमानुसार कामे नसल्याने पीसीआय एक चे उल्लंघन करीत नियमबाह्य नियोजन जिल्हा परिषदेने केल्यामुळे प्रहारच्या जिल्हा परिषद सदस्या योगिता जयस्वाल यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठात याचिका दाखल करून दाद मागितली आहे.
विभागीय आयुक्ताकडे जिल्हा परिषदने तीस चौपन्न पन्नास चौपन्न तीर्थक्षेत्र व जनसुविधेचे नियोजन वीस एक दोन हजार एकवीसच्या सोळा सतरा अठरा ठरावानुसार केले व एकवीस सहा दोन हजार एकवीसनुसार ठराव क्रमांक वीस पॉईंट एक, वीस पॉईंट तीन, वीस पॉईंट चार व वीस पॉईंट पाच या ठरावानुसार जे नियोजन केले. शासन निर्णयानुसार जनसुविधेचा शासन निर्णय दोन हजार दहाचा आहे, तीर्थक्षेत्राचा शासन निर्णय दोन हजार बाराचा आहे आणि तीस चौपन्न पन्नास चौपन्नचा शासन निर्णय दोन हजार सोळाचा आहे, तीन सप्टेंबर दोन हजार सोळाचा. या शासन निर्णयाच्या हिशोबाने हे सप संपूर्ण नियोजन करायला पाहिजे होतं, ते केलं नाही. म्हणून आम्ही विभागीय आयुक्ताकडे श्यामभाऊ मसराम आणि मी आम्ही दाद मागितली आणि माननीय विभागीय आयुक्तांनी P C I two, P C I three, P C I फोरची कामे त्रेपन्न कामे रद्द करून तीर्थक्षेत्राच्या कामासाठी माननीय एस पी ग्रामीण यांचं भाविक उपस्थित असल्याचं एक लाखाचे प्रमाणपत्र मागितलेले आहे. नंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटचं ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या सदर कामाला कार्यारंभ आदेश देऊ नये असे माननीय आयुक्त साहेबांचे स्पष्ट आदेश आहे. ते असताना बाय the way मीन वेलाच माननीय आमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या योगिताताई मनोजराव जयस्वाल यांनी हायकोर्टामध्ये एक अपील दाखल केलं आणि त्या अपील दाखल केल्यामुळं सध्या जिल्हा परिषदमध्ये एक वातावरण वेगळं निर्माण झालेलं असून जोपर्यंत माननीय उच्च न्यायालयांचा निकाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या जिल्हा परिषदेतील एकशे पस्तीस कोटीच्या कामाचे ना कार्यारंभ आदेश देऊ शकेत ना निविदा काढू शकेत किंवा समोरची कोणतीच प्रक्रिया करू नये असं पत्रसुद्धा आज मनोजभाऊ जयस्वाल यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य लेखा वित्त अधिकारी, कार्यकारी अभियंता आणि जिल्हाधिकारी महोदय आणि डी पी ओ यांना सर्वांना त्यांनी पत्र दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांचा अंतिम निकाल येईपर्यंत आपण पुढील कारवाई करू नये असे यांनी त्यांच्या पत्रामध्ये म्हटलेले आहे.
Vidarbha news bureau, Amravati.